माझ्या यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्या एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. पेन्शनधारकांसाठी आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी एक महत्त्वाचा आदेश नुकताच जारी झाला आहे, ज्यामुळे राज्यातील हजारो आणि लाखो पेन्शनधारकांना आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. हा महत्त्वाचा आदेश काय आहे, तो कशाशी संबंधित आहे आणि कोणत्या पेन्शनधारकांना त्याचा फायदा होणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याची विनंती आहे. तसेच जर तुम्ही अजून आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन नियमित मिळत राहतील. काही दिवसांपूर्वी राज्य शासनाने एक महत्त्वाचा आदेश जारी केला होता की राज्यातील पेन्शनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना ऑगस्ट महिन्याचे पेन्शन गणेशोत्सवापूर्वी म्हणजेच ऑगस्ट 26 रोजी देण्यात यावे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा GR सुद्धा जारी झाला होता. त्यानंतर एक प्रश्न निर्माण झाला होता आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर अनेक कमेंट्स आल्या होत्या की शासनाचा हा निर्णय स्वागतार्ह असला तरी त्यासाठी अनुदान उपलब्ध आहे का? आणि याच अनुषंगाने 2 दिवसांपूर्वी एक अत्यंत महत्त्वाचा आदेश जारी झाला आहे, जो आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. याचा अर्थ जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी हा आदेश जारी झाला आहे. या आदेशानुसार ऑगस्ट महिन्याच्या पेन्शनसाठी आणि कुटुंब निवृत्ती वेतनासाठी आता अनुदान उपलब्ध झाले आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या पेन्शनसाठी जे अनुदान आवश्यक होते ते आता उपलब्ध झाले आहे. यासोबतच दुसरा प्रश्न असा होता की ऑगस्ट महिन्याच्या पेन्शनसोबत महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार आहे का? तर निश्चितच ऑगस्ट महिन्याच्या पेन्शनसोबत आणि कुटुंब निवृत्ती वेतनासोबत वाढीव पेन्शन मिळणार आहे, ज्यामध्ये 55% DA असेल. तसेच मागील 7 महिन्यांची महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा मिळणार आहे. याचा अर्थ ऑगस्ट महिन्याचे पेन्शन हे नियमित पेन्शनपेक्षा जास्त असणार आहे. त्यासाठी आता अनुदान सुद्धा उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे कोणी सेवानिवृत्त कर्मचारी असतील, ज्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा समावेश आहे, त्यांच्यासाठी आता अनुदान उपलब्ध झाल्याने त्यांचे पेन्शन आणि कुटुंब निवृत्ती वेतन वेळेवर म्हणजेच ऑगस्ट 26 रोजी मिळण्याचा मार्ग निश्चितच या आदेशामुळे मोकळा झाला आहे. नवीन आणि महत्त्वपूर्ण निर्णयांसाठी आणि बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.